नमस्कार, WOW Naaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडाला पाणी सुटणार अशी ही Daal Makhni. हे अख्खे उडीद मी रात्रीच भिजत टाकले, जरा उशिरा टाकले. आणि हा राजमा आहे, एक वाटी उडीद घेतले आणि पाव वाटी राजमा घेतला आहे. हा मी आता कुकरमध्ये टाकते आणि कुकर गॅसवर ठेवून शिजून घेते. आता मी तूप टाकते त्याच्यामध्ये दोन चमचे. Daal Makhni म्हणजे त्याच्यात मक्खन, क्रीम आणि तूप हे जास्त असते. सात आठ ह्या लसणाच्या पाकळ्या टाकते आणि थोडीशी मिरची पावडर टाकते एक चमचा, आणि गरम पाणी टाकते आणि मग पाच सहा शिट्ट्या घेते त्याच्या. तर चला आपण हे कुकरवर आता ठेवूया, म्हणजे पटकन पाच सहा शिट्ट्या होतील. आता आपण कुकर उघडूया. आपला राजमा आणि हे झालेलं आहे उडीद, पाच सहा शिट्ट्या घेतल्या मी. हे बघा, आता मी हे मॅश करते आणि आपण आता इथे मसाला करूया. इंडक्शनवर मी सगळा मसाला करून दाखवते. आता आपण हा टोप तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये बटर घालूया आणि थोडंसं तूप घालूया, दोन चमचे वगैरे. आलं लसणाची पेस्ट घालते एक चमचा ही. हे बघा, थोडासा हिंग घालते मी. आलं लसूण आपलं चांगलं परतून घ्यायचं तूप आणि बटरवरती. त्याच्यामध्ये तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. याच्यात आपण चार टोमॅटो वाटून घेतलेले आहेत प्युरी करून, ती घालूया. आणि टोमॅटोतलं मॉइश्चर साफ गेलं पाहिजे, सुकं एकदम करून घ्यायचं आहे हे. धणा आणि जिरा पावडर आहे ही, ती टाकते मी त्याच्यामध्ये, दोन चमचे घेतले. आपण त्या डाळीत पण मिरची पावडर घातलेली आहे, परत मी ह्याच्यात एक चमचा घालते आणि वरून फोडणी पण देताना थोडीशी घालायला लागेल. मीठ थोडं घालते. हा प्रकार आमच्या दोन नातवंडांना पुष्कळ आवडतो, कारण मागे मी दोन तीन वेळ केलं तर नुसतं तेच घेऊन त्याही वाटीत खाल्लेलं, जेवले पण नाही. तर किती आता दोन वर्ष मी काय केलं नाही, तेव्हापासून चालले सारखं Daal Makhni कर ज्ञानी, Daal Makhni कर. तो आज योग आला आहे. कसुरी मेथी घालते मी थो थोडीशी आता. हे आपलं झालेलं आहे मिश्रण, याच्यामध्ये मी ही डाळ ओतते आता.
आणि पाणी पण आपण गरमच घालायचं याच्यामध्ये. मी गरम पाणी करून ठेवलं होतं. अजून मी थोडी कसुरी मेथी घालते आणि मीठ घालते थोडंसं. हे फ्रेश क्रीम मी घेतलेलं आहे ते घालते. फ्रेश क्रीमशिवाय आपली Daal Makhni नाही होत. भरपूर फ्रेश क्रीम लागते त्याला, असा कलर यायला लागतो त्याला. ही मी फोडणी केले बटर आणि कसुरी मेथी आणि लाल मिरची पावडर ती घालून घेते. आता आपली झालेली आहे. आता परत फ्रेश क्रीम घालते मस्त आणि आपण सर्विंग बाउलमध्ये सर्व करूया. आता आपली Daal Makhni खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.